नमस्कार, स्वागत आहे आपलं N D career academy educational YouTube चॅनलवरती. आजच्या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, प्रीती सुदान. केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा यालाच आपण काय म्हणतो U P S C, Union Public Service Commission, याच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रीती सुदान यांची. प्रीती सुदान या एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचच्या I A S अधिकारी आहेत आणि या माजी केंद्रीय आरोग्य सचिव देखील राहिलेले आहेत. याबरोबरच दोन हजार बावीसपासून या यू पी एस सीच्या सदस्य म्हणून देखील काम पाहिलेलं आहे यांनी. केंद्रीय लोकसेवा आयोगाची तरतूद आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे पंधरामध्ये करण्यात आलेली आहे. बघा, कलम तीनशे पंधरा ते तीनशे तेवीस दरम्यान या यू पी एस सीविषयी माहिती सांगण्यात आलेली आहे. या केंद्रीय लोकसेवा आयोगाची स्थापना एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि या केंद्रीय लोकसेवा आयोगाची संरचना जर बघितली आपण तर यामध्ये एक अध्यक्ष आणि दहा सदस्य असतात, ज्यांचा कार्यकाल असतो सहा वर्षे किंवा त्यांच्या वयाची पासष्ट वर्ष पूर्ण करेपर्यंत या पदावरती राहू शकतात. आता यांना केंद्रीय लोकसेवा आयोगाचे जे अध्यक्ष असतात तर यांना काढून टाकण्याचा अधिकार जो आहे तो आपल्या भारतीय राज्यघटनेच्या कलम तीनशे सतरानुसार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे. सध्या आपल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ. प्रश्न क्रमांक दोन, आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे दोन हजार चोवीस पंचवीससाठी अध्यक्षपद डॅश डॅश या देशाकडे आले आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, भारत. आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचं दोन हजार चोवीस पंचवीससाठी अध्यक्षपद आपल्या भारत देशाकडे आलेलं आहे. बघा, हे जे अध्यक्षपद आलेलं आहे तर ते चीन या देशाकडून आलेलं आहे. म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीससाठी या आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचं अध्यक्षपद जे होतं तर ते कोणत्या देशाकडे होतं? तर चीन या देशाकडे होतं. चीन या देशाकडून आता या दोन हजार चोवीस पंचवीससाठी अध्यक्षपद आपल्या भारत देशाकडे आलेलं आहे. या आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे संस्थापक सदस्य आहेत नऊ. नऊ देश कोणते आहेत? भारत, बांगलादेश, कंबोडिया, चीन, नेपाळ, पाकिस्तान, फिलिपिन्स, श्रीलंका आणि थायलंड हे नऊ देश या आशियाई आपत्ती पूर्वतयारी केंद्राचे संस्थापक सदस्य देश आहेत. आता आपण राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाविषयी मी तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. बघा, यावरती परीक्षेमध्ये तुम्हाला नेहमी प्रश्न विचारला जातो. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर आपल्या देशाचे पंतप्रधान.
या राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामध्ये एक उपाध्यक्ष आणि नऊ सदस्य देखील असतात बरं का, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये नऊपेक्षा जास्त सदस्य नसतात बघा. याविषयी तरतूद देखील कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. या सर्व सदस्यांचा कार्यकाल असतो पाच वर्ष. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या सर्व सदस्य, अध्यक्ष आणि उपाध्यक्षांचा कार्यकाल किती असतो तर पाच वर्ष असतो. आपल्या देशामध्ये तेवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी आपत्ती व्यवस्थापन कायदा लागू करण्यात आलेला आहे. यासोबतच राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात मुख्यमंत्री. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. एका ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये भारतासाठी दोन पदके जिंकणारी स्वतंत्र भारतातील पहिला खेळाडू डॅश डॅश ही ठरली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, मनु भाकेर. स्वतंत्र भारतासाठी एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन पदके जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण बनले नुकतंच तर आपले मनु भाकेर. मनु भाकेर यांनी या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मिश्र दहा मीटर एअर पिस्टलमध्ये सरबजोत सिंग यांच्यासोबत कांस्य पदक पटकावलेलं आहे बघा. आणि यासोबतच एकाच ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये दोन पदके जिंकणारी या भारताच्या पहिल्या खेळाडू ठरलेले आहेत. कोण? मनु भाकेर. आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये आपल्या भारतासाठी पहिले पदक जे आहे तर ते देखील मनु भाकेर यांनीच पटकावलेलं होतं कांस्य पदक. या आहेत हरियाणा राज्याच्या. आणि आपण ऑप्शनमध्ये ज्या चार क्रमांकावर दिलेलं आहे मनिका बत्रा, तर ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये टेबल टेनिसमध्ये एकेरी स्पर्धेत सोळाच्या फेरीमध्ये पोहोचणारी पहिली भारतीय ठरलेली आहे. कोण? मनिका बत्रा. प्रश्न क्रमांक चार, पुरुष टी ट्वेंटी आशिया कप दोन हजार पंचवीसचे यजमानपद डॅश डॅश या देशाला मिळाले आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भारत. दोन हजार पंचवीसमध्ये जो पुरुष टी ट्वेंटी आशिया कप होणार आहे तर या स्पर्धेचे यजमानपद मिळालेले आपल्या भारत देशाला. आपल्या भारत देशाला या अगोदर आशिया कप स्पर्धेचे यजमानपद एकोणीसशे एक्क्याण्णव साली मिळालेलं होतं बघा, जी की आशिया कप स्पर्धेची चौथ्या क्रमांकाची आवृत्ती होती. म्हणजेच तब्बल पस्तीस वर्षानंतर आपल्या देशाला आता या आशिया कप स्पर्धेचे यजमानपद मिळालेलं आहे. आणि दोन हजार पंचवीसची ही जी आशिया कप स्पर्धा होणार आहे तर ती टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये होणार आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये या आशिया कप स्पर्धेचे यजमानपद मिळालेलं आहे बांगलादेशला. मात्र बांगलादेशमध्ये ही होणारी स्पर्धा एकदिवसीय फॉर्मॅटमध्ये खेळवली जाणार आहे. आशिया कप स्पर्धा दोन हजार तेवीस आयोजित करण्यात आली होती पाकिस्तान या देशामध्ये आणि त्यामध्ये विजेता ठरलेला होता आपला भारत देश, तर उपविजेता ठरलेला होता श्रीलंका. I C C champions trophy दोन हजार पंचवीसचं आयोजन पाकिस्तान या देशामध्ये करण्यात आलेलं आहे. तर नुकतंच जो महिला टी ट्वेंटी आशिया कप पार पडलेला आहे दोन हजार चोवीसचा श्रीलंका या देशामध्ये, तर त्यामध्ये विजेता ठरलेला आहे श्रीलंकेचा महिला संघ आणि उपविजेता ठरलेला आहे आपला भारतीय महिला संघ.
प्रश्न क्रमांक पाच, आसाम राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून डॅश डॅश यांनी शपथ घेतली आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लक्ष्मण प्रसाद आचार्य. आसाम राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून शपथ कोण घेतलेली आहे? लक्ष्मण प्रसाद आचार्य यांनी घेतलेली आहे. बघा, आपण कालच्याच व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं, आपल्या देशातील नऊ राज्याच्या राज्यपालपदी नवीन नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि यामध्ये आता एक ॲड झालेलं आहे आसाम. म्हणजे आपल्या देशातील नुकतंच दहा राज्याचे राज्यपाल जे आहेत तर ते बदलण्यात आलेले आहेत. आसाम राज्याची राजधानी आहे दिसपूर, मात्र आसाम राज्यातील सर्वात मोठं शहर आहे गुवाहाटी. आसाम राज्यामध्ये एकूण जिल्हे आहेत एकतीस आणि आपण जे ईशान्येकडील सात राज्यांना सेवन सिस्टर म्हणून ओळखतो बघा, तर त्या सात राज्यापैकी सगळ्यात मोठं राज्य आहे हे आसाम राज्य. आसाम राज्याचे पंधराव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत सध्या हिमंता बिस्वा शर्मा. तर राज्यपाल नवीन कोण बनलेले आहेत? लक्ष्मण प्रसाद आचार्य. यांच्या अगोदर आसाम राज्याचे राज्यपाल होते गुलाबचंद कटारिया. आता गुलाबचंद कटारिया यांची पंजाबचे नवीन राज्यपाल आणि चंदीगडचे नवीन प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, आसाम राज्यामध्ये जी विधानसभा आहे तर त्या विधानसभेत सदस्यसंख्या आहे एकशे सव्वीस. आसाम राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत चौदा, तर राज्यसभेच्या सीट आहेत सात. प्रश्न क्रमांक सहा, व्हेनेझुएला देशाचे तिसऱ्यांदा राष्ट्रपती डॅश डॅश हे बनले आहेत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, निकोलस मादुरो. व्हेनेझुएला या देशाचे तिसऱ्यांदा राष्ट्रपती कोण बनलेले आहेत? Nicolas Maduro. Venezuela देशामध्ये ही जी राष्ट्रपती पदासाठी निवडणूक पार पडलेली आहे तर यामध्ये निकोलस मादुरो यांना एक्कावन्न टक्के मते मिळालेली आहेत. व्हेनेझुएला या देशाची राजधानी आहे कराकस आणि या देशाचं राष्ट्रीय चलन आहे व्हेनेझुएलन बोलिव्हार. व्हेनेझुएला आणि गयाना या दोन शेजारी देशातील जुना सीमावाद आहे. बघा, कोणत्या देशासोबत सीमावाद आहे व्हेनेझुएला या देशाचा? तर गयाना या देशासोबत. आणि जगामध्ये सर्वाधिक गुन्हेगारी दर असलेला देश आहे हा व्हेनेझुएला. आता आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये रवांडा देशाच्या अध्यक्षपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे पॉल कागामे यांची. तर दक्षिण आफ्रिकेच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे दुसऱ्यांदा सिरिल रामाफोसा यांची. आणि इराणचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत आता मसूद पेजेस्कियान. प्रश्न क्रमांक सात, सुहेल एजाज खान यांची डॅश डॅश देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, येमेन. येमेन या देशातील भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सुहेल एजाज खान यांची. येमेन या देशाची राजधानी आहे साना. येमेन या देशाचे राष्ट्रपती आहेत सध्या राशद अल आलिमी, तर पंतप्रधान आहेत अली अब्दुल्ला सालेह. येमेन या देशाचं राष्ट्रीय चलन आहे येमेनी रियाल. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहेत, ऑप्शनमध्ये जे देश दिलेले आहेत तर त्यामध्ये अमेरिका या देशातील आपल्या भारताचे राजदूत बनलेले आहेत नुकतंच विनय मोहन क्वात्रा. सुरिनाम या देशातील आपल्या भारताचे नवीन राजदूत बनलेले आहेत सुभाष प्रसाद गुप्ता. तर कॅमरून या देशातील आपल्या भारताचे नवीन राजदूत बनलेले आहेत आता विजय खंडुजा.
प्रश्न क्रमांक आठ, आसाम रायफलच्या महासंचालकपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, विकास लखेरा. आसाम रायफलच्या नवीन महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? विकास लखेरा यांची. यांच्या अगोदर या आसाम रायफलचे महासंचालक होते प्रदीप चंद्रन नायर. आसाम रायफलची स्थापना अठराशे पस्तीस साली करण्यात आलेली आहे बघा. आणि म्हणूनच आपल्या भारतातील सर्वात जुने निमलष्करी दल जे आहे तर ते आहे आसाम रायफल्स. आसाम रायफल्सचं मुख्यालय मेघालय राज्यातील शिलाँग या ठिकाणी. आणि भारत म्यानमार सीमेचं रक्षण करणं हे आसाम रायफलचं प्राथमिक कर्तव्य आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये बी एस एफ म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स किंवा त्यालाच आपण काय म्हणतो सीमा सुरक्षा दल, तर याचे महासंचालक आहेत सध्या नितीन अग्रवाल. आणि सशस्त्र सीमा बल म्हणजेच एस एस बीचे महासंचालक आहेत आता दलजीत सिंग चौधरी. प्रश्न क्रमांक नऊ, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार डॅश डॅश यांना जाहीर केला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, ललियान झुआला छांगटे. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार कोणाला जाहीर केलेला आहे? ललियान झुआला छांगटे यांना. अखिल भारतीय फुटबॉल महासंघ किंवा यालाच आपण काय म्हणतो A I F F, All India Football Federation, याची स्थापना तेवीस जून एकोणीसशे सदतीस रोजी करण्यात आलेली आहे. याचं मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. आणि आपलं अखिल भारतीय फुटबॉल महासंघ हा फिफाचा सदस्य बनलेला होता एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली. सध्या अखिल भारतीय फुटबॉल महासंघाचे अध्यक्ष आहेत कल्याण चौबे, तर उपाध्यक्ष आहेत एन ए हरीस आणि महासचिव आहेत शाजी प्रभाकरण. अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने नुकतंच दोन हजार चोवीस वर्षातील पुरस्कार प्रदान केलेले आहेत. यामध्ये सर्वोत्कृष्ट पुरुष खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे ललिया झुआला छांगटे यांना सलग दुसऱ्यांदा. सर्वोत्कृष्ट महिला खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे तामिळनाडूच्या इंदुमती कथिरेसन यांना. प्रॉमिसिंग पुरुष खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे डेव्हिड लहलसांग यांना. प्रॉमिसिंग महिला खेळाडूचा पुरस्कार देण्यात आलेला आहे विंगर नेहा यांना. सर्वोत्कृष्ट पुरुष प्रशिक्षकचा पुरस्कार देण्यात आलेला आहे खालिद जमील यांना. सर्वोत्कृष्ट महिला प्रशिक्षकचा पुरस्कार देण्यात आलेला आहे शुक्ला दत्ता यांना. रेफरी ऑफ the year पुरस्कार देण्यात आलेला आहे रामचंद्रन व्यंकटेश यांना. तर सर्वोत्कृष्ट सहाय्यक पंच म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे उजाल हलदर यांना. प्रश्न क्रमांक दहा, क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्याची बैठक डॅश डॅश येथे आयोजित करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, टोकियो. जपानमधील टोकियो या ठिकाणी क्वाड देशाच्या परराष्ट्र मंत्र्याची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या बैठकीमध्ये आपल्या भारतातर्फे उपस्थित राहिलेले आहेत आपले परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. क्वाडची स्थापना कधी करण्यात आलेली होती? दोन हजार सात साली. आणि या क्वाडचे संस्थापक सदस्य देश आहेत बघा ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि अमेरिका. क्वाड म्हणजे ज्याला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? चतुर्भुज सुरक्षा संवाद.
प्रश्न क्रमांक अकरा, Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस डॅश डॅश ही ठरली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, Nandini Rajput. Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस कोण ठरलेले आहेत? आपल्या महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याच्या नंदिनी राजपूत. ही स्पर्धा जी आहे तरी इंदोर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती, लक्षात ठेवायचं आहे. Miss and Missus Asia Pacific World दोन हजार चोवीस ही स्पर्धा कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती? इंदोर या ठिकाणी. आणि यामध्ये विजेते ठरले आहेत आपल्या नाशिकच्या नंदिनी राजपूत. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये मिस पिंक नेपाळ दोन हजार चोवीस ही जी तृतीयपंथीयासाठीची सौंदर्य स्पर्धा होती तर या स्पर्धेमध्ये विजेत्या ठरलेले आहेत अनमोल रॉय. मिस अमेरिका दोन हजार चोवीस ठरलेले आहेत कॉलोराडोच्या मॅडिसन मार्श. तर मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस आहेत सध्या झेक प्रजासत्ताकच्या क्रिस्टिना पिस्कोवा. प्रश्न क्रमांक बारा, महाराष्ट्र राज्याच्या वनबल प्रमुख प्रधान मुख्य वनसंरक्षक म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, शोमिता बिस्वास. आपल्या महाराष्ट्र राज्याचे नवीन वनबल प्रमुख म्हणजेच प्रधान मुख्य वनसंरक्षक कोण बनलेले आहेत? सोमिता बिस्वास. यांच्या अगोदर आपल्या महाराष्ट्र राज्याचे प्रधान मुख्य वनसंरक्षक होते शैलेश टेंभुर्णीकर. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याच्या पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनलेले आहेत नुकतंच रश्मी शुक्ला. तर आपल्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेले आहेत सुजाता सौनिक. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. अशा प्रकारे सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि याबरोबरच तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर करंट अफेअर्स आणि जी केच्या महत्त्वाच्या पी डी एफ नोट्स हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करू शकता. या टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.